भाजपानं आज आपलं संकल्पपत्र अर्थात जाहीरनामा प्रकाशित केला, तर पाच एप्रिलला काँग्रेस पक्षानंही काँग्रेसचा जाहीरनामा अर्थात न्यायपत्र प्रसिद्ध केलं होतं. दोन्ही जाहीरनाम्याचा तुलनात्मक अभ्यास करता महिला विकास, युवा वर्ग, आरोग्य आणि सामाजिक क्षेत्र, शेतकरी कल्याण आणि आर्थिक विकास या प्रमुख क्षेत्रांवरती दोन्ही पक्षांनी भर दिल्याचं प्रामुख्यानं दिसून येतं. महिला विकास या मुद्द्याअंतर्गत भाजपानं तीन कोटी महिलांना लखपती दीदी बनवण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे, तर दहा कोटी महिलांना माहिती तंत्रज्ञान आणि पर्यटनाचं प्रशिक्षण देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. काँग्रेसनं गरीब कुटुंबातल्या महिलांना दरवर्षी एक लाख रुपयांचं सहाय्य देण्याचं आणि दोन हजार पंचवीस पासून महिलांना सरकारी नोकऱ्यांमध्ये पन्नास टक्के जागा राखीव ठेवण्याचं आश्वासन दिलं आहे. युवा वर्गासाठी भाजपानं रो-, रोजगाराच्या नव्या संधी, मुद्रा योजनेअंतर्गत कर्जाची सीमा वीस लाख रुपयांपर्यंत वाढवण्याची ग्वाही दिली आहे, तर भाजपानं केंद्र सरकारच्या नोकऱ्यांमध्ये तीस लाख रिक्त पदं भरण्याचं आश्वासन दिलं आहे. आरोग्य क्षेत्रामध्ये भाजपानं जनऔषधी केंद्रांचा विस्तार, सत्तर वर्षावरील सर्व वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांना आयुष्मान भारताच्या परिघात आणण्यात येईल असं म्हटलंय, तर काँग्रेसनं पंचवीस लाख रुपयांपर्यंत रोकडरहित विमा संरक्षण देणारं राजस्थान मॉडेल संपूर्ण देशभरामध्ये सुरू करणार असल्याचं आश्वासन दिलं आहे. सामाजिक क्षेत्राप्रती बांधिलकी जपण्यासाठी दोन हजार पंचवीस पासून आदिवासी गौरव वर्ष साजरं करायचं आश्वासन भाजपानं दिलंय, तर काँग्रेसनं सामाजिक, आर्थिक आणि जातनिहाय जनगणना करण्याचं आश्वासन दिलं आहे. शेतकरी कल्याण क्षेत्रामध्ये भाजपानं श्री अन्नाला सुपरफूड बनवण्याचा आणि शेतकरी समृद्धी केंद्राचा विस्तार करायचा निर्धार केलाय, तर काँग्रेसनं शेतपिकांच्या एम एस पी अर्थात किमान आधारभूत किमती स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार कायदेशीर लागू करायची हमी दिली आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये भाजपानं नवीन संस्था, विद्यापीठं आणि वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याबरोबरच सातशेहून अधिक एकलव्य शाळा सुरू करायचं वचन दिलंय. काँग्रेसनं पहिले ते बारावीपर्यंतचं शिक्षण निःशुल्क आणि अनिवार्य करायचं वचन दिलं आहे. देशाला तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनवायचं आश्वासन भाजपानं दिलंय आणि सिक्स जी विकसित करायचा निर्णय दिलाय, तर काँग्रेसनं देशाला एक उत्पादक राष्ट्र बनवण्याचं आणि एक नवसंकल्प आर्थिक धोरण जाहीर करायचं आश्वासन दिलं आहे.